भांडवलदारांनी त्या मुंबईमध्ये पैसा गुंतवला म्हणून आज मुंबईची भरभराटी झाली आणि तुम्हा मराठी माणसांना कामे मिळाली. हो. काय तर म्हणे मुंबई संयुक्त महाराष्ट्र घडवायचा. अरे श्या, शक्यच नाही. मुंबई ही नेहमी स्वतंत्र राहील. आम्ही बघूच काय होतं ते.
अरे तुमच्या गुंतवणुकी होत्या, पण कंपनीचं उत्पादन वाढवण्यासाठी या कामगारांनी दिवस रात्र घाम गाळलाय, त्याचं काय? अरे मुंबईतला कामगार शिस्तप्रिय व मेहनती आहे, एवढंच काय तर कुशल कारागीर सुद्धा आहे. त्यांच्या जीवावर उड्या मारल्यात ना. अरे तुमच्या गुंतवणुकींचा एवढा माज आहे ना तुम्हाला, तुमच्या कंपन्या आहेत ना, मग स्वतःच्या राज्यात जा ना, स्वतःचा राज्य मोठा करा. चायला कोणी भांडवलदार उठतो आणि मुंबई महाराष्ट्राला देणार नाही अशी भाषा करतो. अरे लक्षात असू दे, आम्ही कामगार दत्ताजी शिंदे सारखे आहोत. बचेंगे तो और भी लढेंगे अशी मानसिकता बाळगतो. आता आम्ही मुंबई घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही.
अहो दिगंबरराव,
अरे तानाजी,
कुठे होता तुम्ही एवढे दिवस?
परळच्या कामगार वस्ती होतो. तू सांग आपल्या मुंबईचे काय हाल?
काय सांगू दिगंबरराव, या आंदोलनात एकशे सहा हुतात्मे झाले. बंडू गोखले सारखा तरुण मारला गेला. निष्पाप लोकांचा गोळीबारात मृत्यू झाला. हजारोंच्या संख्येमध्ये लोक जखमी झाले. आणि त्याहून कहर म्हणजे समितीतील सर्व पुढारी जेलमध्ये आहेत.
हो ना, मग तुमच्या पेपरमध्ये का छापून आणता संयुक्त महाराष्ट्रवाले गुंड दंगलखोरच? तमाम जनतेला सत्य का नाही सांगत? चायला गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमचीच बदनामी.
अहो दिगंबरराव, आम्ही तरी काय करणार? सरकारचे राजकीय बाजू सांभाळून नेहरूजींचे, मोरारजींचे प्रतिमा स्वच्छ ठेवतायत अशीच बातमी येत आहे आणि येत राहतील. हे सर्व माझ्या प्रयत्नांपलीकडचे. आमचा साहेब खुर्चीवर बसून नुसता करेक्शन करतो. मग त्यासाठी मराठी जनता बदनाम जरी झाली तरी आमच्या साहेबाला त्याचे कसले दुःख?
अरे तानाजी, स्वातंत्र्यानंतर एवढा मोठा रक्तपात होतो आणि या गोळीबाराची साधी चौकशी सुद्धा कोणी करत नाही, एवढा अन्याय. लक्षात असू दे, हा लढा मराठी माणूस वेळच ठरवेल तो कोण जिंकणार ते.
मोरारजी,
मोरारजी
हो मोरारजी, नेहरूंनी मुंबईला केंद्रशासित घोषित केलंय.
दादा, समितीच्या बैठका सुरू आहेत.
जगा.
खोटे आरोप सिद्ध न झाल्यामुळे बरेच पुढारी तुरुंगातून सुटले आहेत. प्रबोधनकारांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संयुक्त महाराष्ट्राची मागणी आणखी तीव्र करावी लागेल.
बरोबर.
निदर्शने, मोर्चे तर चालूच राहतील, पण आता या महाराष्ट्रात या महाराष्ट्रात आपल्या सत्य भूमिकेला न्याय मिळणार नाही. त्यांनी दिल्लीत बसून आपल्या मुंबईला केंद्रशासित केलेत ना, मग आता मुंबईसाठी आपणच दिल्लीत जाऊ.
होय, चला एकत्र येऊ आणि दिल्लीसाठी आपली नावे देऊ. तसंच कामगारांकडून आर्थिक निधी सुद्धा गोळा करू. आता दिल्लीत जाऊनच आपण मोर्चा काढू.
बरोबर. येत्या चोवीस तारखेला आपण पठाणकोट एक्सप्रेसने जाऊ दिल्लीत, थेट बोरीबंदर रेल्वे स्टेशन येथे भेटू. सत्तावीस तारखेला आपल्या दिल्लीत मोर्चा असणार आहे. आपल्या शाहिरांनी आपली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आपला लढा हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला, पण आता तेच आपला आवाज दिल्लीत पोहोचवतील. शाहीर!
राहिली माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
राहिली माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
ए दिवसाचा रंग काळा कोरा चंद्राची, उदास गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, असून बोलाची मंद चालाची, सुगंध केसाची, सदाच कांती करीन तुझी सोन्याची, नव्या नवतीची काडी गावण्याची, व्यक्ती उमया मांसरो इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची, पहिला रत्नाची खान, पहिल्या रत्नाची खान,
वा वा वा. हा? नाही. माझी जीवाची होते या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आम्ही दिल्लीत पोहोचलो. सत्तावीस तारखेला आमचा मोर्चा तीन वाजता होता, पण सकाळीच एक अनपेक्षित घटना घडली. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री सी डी देशमुख यांनी महाराष्ट्रातील अत्याचाराचा निषेध म्हणून राजीनामा दिला होता. भर लोकसभेत त्यांनी आपले भाषण दिले. या भाषणात त्यांनी नेहरूंना उद्देशून खडसावून सांगितले ते असे,
मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करावी याचे समर्थन एक कारण पेश केले नाही, मात्र असा निर्णय देऊन टाकला. मुंबईची हत्याकांड झाले त्या गोळीबाराची साधी चौकशी सुद्धा केली नाही. यावरून सत्तेत असताना पक्ष महाराष्ट्राबद्दल वैरभाव आहे आणि म्हणून मी या पक्षासोबत यापुढे मुळीच राहणार नाही. सन्माननीय पंतप्रधान, मंत्रिमंडळाची सर्व सत्ता बळकावणारे आणि स्वातंत्र्याची गमछेपी करणारे तुम्ही एक हुकुमशाह आहात.
तुम्ही एक हुकुमशाह आहात, तुम्ही एक हुकुमशाह आहात.
या घटनेने आमच्याविषयी पसरवलेल्या खोट्या गैरसमजुतीचा पर्दाफाश झाला. दिल्लीकरांनी आम्हाला साथ दिली, आमच्यावर दंगेखोर आरोप लावले म्हणून हळहळ व्यक्त केली. या घटनेने मराठी माणसाचा स्वाभिमान शाहिरांनी दिल्लीला ऐकवला तो असा.
जागा मराठा.
जागा मराठा आम जमाना बदलेगा, बदलेगा, जागा मराठा. उठा है जो तूफान, उठा है जो तूफान, तो आखिर
लेकर दम ले, जागा मराठा, जागा मराठा,
जमाना
बदलेगा जागा मराठा.
आएगी मुश्किलें हजारों पर हम भी लाचार नहीं,
पर हम भी लाचार नहीं, पर हम भी लाचार नहीं,
अरे दो कौड़ी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं,
बिकने को तैयार नहीं, बिकने को तैयार नहीं.
भारत का इतिहास आज से एक नहीं करवट लेगा.
जागा मराठा, जागा मराठा, जमाना बदलेगा, बदलेगा, जागा मराठा.
पुढे समिती जाऊन डॉक्टर आंबेडकरांना भेटली. बाबासाहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितले, आगामी निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचा पराभव केलाच पाहिजे. त्यांचे राज्य यंत्र ताब्यात घेऊन ते बंद पाडले पाहिजे. एवढेच काय, गरज पडली तर करबंदीची चळवळ ही हाती घेतली पाहिजे. बाबासाहेबांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि समिती यांची एकजूट झाली.